आम्ही शक्यतो बसनं प्रवास करताना ऑनलाईन तिकीट काढतो, कारण काय माहिती आहे का, सुट्ट्या पैशांचा लय प्रॉब्लेम येतो आहे आणि आपले 1-2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयेच राहिले की नाही ते परत घ्या म्हणतात, पण आपल्या लक्षात राहत नाही. त्यामुळं मग ऑनलाईन करायचं नाही तर सुट्टे पैसे बरोबर ठेवायचे. म्हणजे 1-2 रुपये जरी गेले प्रत्येक वेळी तर नुकसान होते भरपूर. त्यामुळं सुट्टे पैसे घेऊन प्रवास करत चला.
मंगलमूर्ती.
मोरया. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणेश चतुर्थी आणि आम्ही चाललो आहे गावाकडं. आज स्टँडवर चाललेलो आहे आणि रोडवरच आहे, पाठीमागनं आलो आहे. तर आज रस्त्यानं फिरून आम्हाला जावं लागतं आहे, कारण का माहिती आहे का, पाठीमागचा जो रोड आहे स्टँडकडे जायचा त्या रोडला सगळा चिखल झाला आहे आणि चिखलात सगळे कपडे खराब होतात. त्यामुळे मग आम्ही या रस्त्यानं चाललेलो आहे. इथं आहे बरं, होय. तर आता चला 7:45च्या बसनं आपण जायचं आहे. रेग्युलर आपली बस तीच आहे, एकच एकच बस जात्या कासेगावमधनं दिघंचीला. तर आता सकाळची वेळ आहे आणि 7:30 वाजलेत सकाळच्या. आबाळ आलेला आहे, पाऊस पडेल असं वाटते, कारण की आबाळ तसं दिसतंय. तर आता आले स्टँडजवळ, आम्ही जातो आता स्टँडवर जाऊन बसतो. गाडी कधी उशिरा येते कधी लवकर येते. मागच्या वेळी चाललेली त्यावेळी गाडी 8:30 वाजता आली 7:45ची. आता आज किती वाजता येते आहे बघायचं, आणि जर लागली गाडी तर लवकर पोचणार, जर उशिरा लागली तर उशिरा पोचणार. तर हा असा हायवे, पुणे बेंगलोर हायवे. तर आता पैसे काढायला थांबलेत. प्रवास करायचा म्हणलं पैसे पाहिजेतच की. आम्ही थांबलो इथे ATMला पैसे काढायला. आम्ही शक्यतो बसनं प्रवास करताना ऑनलाईन तिकीट काढतो, कारण काय माहिती आहे का, सुट्ट्या पैशांचा लय प्रॉब्लेम येतो आहे आणि आपले 1-2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयेच राहिले की नाही ते परत घ्या म्हणतात, पण आपल्या लक्षात राहत नाही. त्यामुळं मग ऑनलाईन करायचं नाही तर सुट्टे पैसे बरोबर ठेवायचे, म्हणजे आपलं पण नुकसान होत नाही. त्यामुळं मग ऑनलाईनच काढतो. आणि माझे असे पैसे भरपूर गेलेत, परत घ्या परत घ्या असं करत माझं विसरतं. आणि शेवट घ्यायचं म्हणलं मागितलं तरी पण म्हणते ते सुट्टं नाहीत पैसे, मग आपलं पैसे बुडतात ना. 1-2 रुपये जरी गेले प्रत्येक वेळी तर नुकसान होते भरपूर. त्यामुळं सुट्टे पैसे घेऊन प्रवास करत चला, म्हणजे तुम्हाला तुमचं नुकसान होणार नाही.
काढ, पैसे काढायचे, पैसे.
पैसे काढून आता स्टँडवर आले आम्ही. स्टँड आहे, कोणच नाही स्टँडवर, आम्हीच फक्त आहे. आणि बस अजून काय आलं नाही. 7:45 वाजले त्या, पण आता किती वाजता येत्या काय माहीत नाही. बसचं टायमिंगच कळणं झालंय काय त्या. कधी 8 वाजता येते, कधी 7:45ला, कधी 7:30ला पण येऊन जाते.
कधी 8:30ला येते.
कधी 8:30ला येत्या, असं व्हायला लागलंय. तर आता बघू किती वाजता बस येते. आम्ही तर वाट बघत बसतो बसची. आणि आता तुम्हाला बस आल्यावरच किती वाजता येते ते सांगते बस. तर आता बस आले, 8 वाजले आणि 8 वाजता बस आलेले. तिकीट काढले. आता बघ, तिकीट काढलेलं आहे. किती तिकीट आहे माहिती आहे का? 426. ऑनलाईन तिकीट घेतलेलं आहे, 426 रुपये.
Digital India.
Digital India, 426 रुपये. आता आम्ही कराड बस स्टँडला येऊन पोहोचलेलो आहे आणि सगळ्या बस बघायला लागलेत कशा. आता खिडकी मी उघडत नाही, कारण की खिडकी उघडतच नाही ती, लय पॅक बसले खिडकी. त्यामुळे आता काय असंच बघा. अरे, आता आम्ही आटपाडीमध्ये आणि दिघंची बसमध्ये बसलोय, म्हणजे पंढरपूर बसमध्ये बसलोय आता. आणि थोड्याच वेळात आम्ही जाईल दिघंचीमध्ये.
माणसाला विचार नाही गाडी तयार.
आटपाडी. करते का?
दुपारी गेलो.
मला भात गरम नाही बाळा.
भाजीत घालायचं आहे? कुठल्या भाजीत घालायचं आहे? मटकीच्या? वाढू का तुम्हाला? ताट पुढं घ्या.
तिखट नाही लागत, अजून खायचं. तिखट नाही, ते म्हणते चटणी.
अजून कुठं जेवले ती?
दोन चमचे टाकले.
बस कर असं. ही भाजी कशात देऊ? ह्यात देऊ का डब्यात?
अभिज्ञा, जेवा जेवा. काय खाल्लंय?
चपाती खाल्ल्या तिने अर्धी.
अर्ध्या चपातीने काय व्हायचंय? ती नळी भरतात बघ इकडची तिकडे घालून.
नळ्या का? पण सगळं काढायला लागेल पायऱ्या
काढायला लागली.
हा, बरोबर आहे, हा.
सगळ्या. मग मागच्या इकडे तिकडे करा नळ्या, पाठीमागच्या दोन आहेत त्या.
उचल ती.
उचलले.
काढ ते सगळं. बसलं काय तू?
चाललोय खरेदी करायला बाहेर मी आणि गोलू. गोलूचे बाबा पुढे आहेत.
गणपती बाप्पा घ्यायला.
गणपती बाप्पा नाही, गणपती बाप्पा घ्यायला संध्याकाळी यायचं आहे.
पाच
माळा घ्यायला आलोय पहिला सगळ्यात आम्ही. माळा घेतल्यानंतर डेकोरेशनचं साहित्य बघायचं आहे. तर ही एक माळा घ्यायचं म्हणतोय, अशी सिंगल कलरची, जवळ आल्या चांगलं दिसते. <laughs> आणि ही एक अशी एक माळ आहे.
सगळ्यांची.
तर मग अशी आम्ही गावातनं आलो माळा घेऊन फक्त, आणि दुसरं काही मिळलंच नाही आम्हाला पाहिजे तसं. तर आता सारण करायला लागले मी, खोबरं भाजायला ठेवले, गोळी तर खिसलेला आहे. आता मोदकाची तयारी, आणि संध्याकाळी आमच्या फक्त मसाले भात असतोय, मोदक आणि मसाले भात. तर आता डेकोरेशनचं तर सामान म्हणजे डेकोरेशनचं काम निम्मं झालं आहे, पण अजून बरंच काय काय करायचं बाकी आहे. तर आता सगळं तुम्हाला मी झाल्यानंतर दाखवणार आहे, आत्ता दाखवणार नाही. तर आता पहिला सारण करून घेते आणि मग मसाले भात करते. आता सगळा स्वयंपाक करून झालेला आहे, म्हणजे सगळा म्हणजे फक्त मोदक झालेत आणि घेवड्या शेंगाची भाजी झाली. तर आम्ही संध्याकाळचा मसाले भात करतो, तर मसाले भात मला करायचा आहे अजून. आणि मोदक झालेत, या टोपल्यामध्ये मोदक ठेवलेत बघू शकताय. आणि याकडे मध्ये घेवड्याची भाजी आहे सुकी. तर आता गणपती आणायला गेलेत, मी काही केली नाही, माझं सगळं आवरून झालेलं आहे. आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवते. फायनली सगळं डेकोरेशन झालं आहे. एकदम साध्या पद्धतीने डेकोरेशन करतो आम्ही, जास्त काय असं गजबज गजबज करत नाही. तर हॉल आहे आमच्या घराचा हा, आणि ह्या बाजूला डेकोरेशन केलेलं आहे. अजून सगळं मांडायचं, फक्त लाईटिंग केलं आहे आणि बाकीचं मागं छत लावलेलं आहे फक्त. तर अजून म्हणते त्याला फळांच्या माळा आहेत आमच्याकडं, त्या लावावं म्हणते थोड्या वेळानं. तर बघू आता कसं कसं होतंय.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
थांबा.
मोरया.
ए, अरे चप्पल काढ की इकडं. तू लाव की पण चपल्या काढायचं, बिन चप्पल काढता घाल. हा लाव. ए, चल लाव
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. टोपी घालायची राहिलीस.
बघ तो खिशात घेतली, घाला का खिशात घाल.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मस्त आहे मूर्ती.
आहे.
छान आहे. चला पूजा करा आता. अष्टगंध लावून पानाचा विडाही ठेवा.
पाणी.
असू दे, काय नाही करत.
येतोय गोल्याच्या अंगावर, गोल्याच्या अंगावर येतोय आता. आता येतोय गोल्याच्या अंगावर. निवत दाखवा. काय खायचंय?